बातमी आहे गंगापूर बुद्रुक येथून. या ठिकाणी रात्री बिबट्याने एक शेळी ठार व एक जखमी केल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत.
3 वाजता आमच्या इथे सचिन राजाराम जाधव ही शेतकरी कुटुंबातील व्यक्ती आपले जनावरं चारण्यासाठी त्यांच्या मालकी हक्कामध्ये घेऊन गेले होते आणि त्यांच्या शेळीवर तिथं वाघाने हल्ला केला. एक वाचली, एकने उचलून नेली डायरेक्ट. आणि त्यामुळं आता वन अधिकारीवाले तात्काळ आले होते तिथे, पण त्यांना काही पुरावा सापडला नाही. वाघाने डायरेक्ट शेळी उचलूनच नेली. त्यामुळं त्यांना काहीतरी भरपाई मिळावा अशी आमची एक इच्छा आहे.
ते इथनं जनावरं घेऊन जाताना इथं राजाराम जाधवाची शेळ्या त्याची सून चारत होती. त्याची सून चारत त्यांच्या मालकी हक्कीमध्ये तिथून शेळी वडीत नेली वरती फारिस्टामध्ये नेली. मी वरच्या बाजूने असताना त्या पोरीचा आवाज ऐकला. मी तिकडनं आरडाओरड केलं तर जनावर ह्या दिशेने पूर्व दिशेकडे गेलेलं, पूर्व दिशेकडे गेलं, परंतु आम्हाला काही त्याची मागपत्ता लागलेला नाही. आज रोजी आज आज मी सकाळ दुसऱ्या दिवशी सकाळी तरी वांद्रं खेचखेच आम्हाला इशारा असतो का वांद्रं खेचकायला लागली का जनावर हमखास असतं तिथं, जनावर हमखास अजूनही पण बेपत्ताच आहे, नापत्ता आहे. आम्ही कसं काय त्याची चौकशी करणार? हा, तुम्ही म्हणता पुरावा पाहिजे, तो आम्ही काय कसला पुरावा? आम्ही काय खोटं बोलतो का काय? हा, शेळी नेली, आमची नुकसान होऊन आम्ही खोटं बोलणार का? हा राजाराम जाधवाचंच सांगतो ना मी. मी राजाराम जाधवाचंच शेळीचं सांगतोय.
वाघांनी काल किती शेळ्या नेल्या?
वाघाने काल एका शेळीवर हल्ला केलेला आहे. तिला नख्या का काय लागलेल्या आहेत. मी काय जवळ गेलो नाही, मी माझ्या जनावरांक पळत गेलेलो. ते दुसरी शेळी फरफटत वडून नेली, पण तिचा नापत्ता आहे आज रोजी पण.
वाघ किती होते? एक होते का किती होते?
वाघ आता आम्ही जर बघितलं असतं तर आम्ही हे केलं असतं ना. हा, पब्लिक आम्हाला आमच्या जीवाचं भ्याव तर जनावराच्या मागं कुठं फिरणार आम्ही? हा,
तुमची मागणी काय?
आमची मागणी आमची नुकसान भरपाई द्यावा, दुसरं काय आमची मागणी?
पिंजरा लावावा.
हा, पिंजरे वगैरे लावा, तुमचं आम्हाला संरक्षण द्यावा बा तुम्ही फॉरेस्ट खात्याने.
याच्या आधी काही झालं होतं का? बिबट्या आला होता?
याच्या आधी तर गेल्या वर्षी गेल्या रोजच चालू आहे. याच्या अगोदर काय रोज दर दिवसाच चालू आहे.
तुमच्या घरापुढूनच जात्यात.
कुणाची गाय मारली, कुणाची काय वासरू मारलं, कुणाची गाय मारली.
तुम्ही वन विभागाला कळवलं होतं का नाही?
आता काळेवाडीमध्ये पाठीमागे कोंबड्या पिंजऱ्यातनं नेलेल्या, त्यांचं कोंबड्यांचं घर असताना त्याच्यातनं नेलेल्या, त्यावेळेस पिंजरा लावला होता.
पिंजरा लावू नये, पण त्याच्यात बिबट्या ना बिबट्या काही नाही आलेला. त्याच्यानंतर परत फारिस्ट खात्याने काही त्याच्यावर कारवाई नाही केली. आता करायचं काय आम्ही, जगायचं तरी कसं? आता हे रोजचं आम्हाला शेतकऱ्यांना पाणी भरावं लागतं, रातचं रितचं लाईटीच्या अभावे. आम्ही करणार तरी काय? जगायचं कसलं आम्ही?
बरोबर.
मुश्किल आहे आम्हाला जगणं पण. हा, गव्हर्नमेंट खातं बोलतंय का जोडधंदा करा, शेतीपूरक जोडधंदा करा. कसला करायचा जोडधंदा? शेळी पालन नाही पाळू शकत नाही जोडधंदा करायला, ना जनावर गायगुजी पाळू शकत. हा हा त्रास असल्यानंतर कसा जोडधंदा आम्ही करणार? हा.
धन्यवाद.
एवढीच आमची मागणी आहे, फारिस्ट खात्याने आम्हाला संरक्षण द्यावा.
बरं. धन्यवाद दादा. ज्यांची शिळी काल बिबट्यानी हस्तगत केली ते सचिन जाधव यांची आपण या ठिकाणी बातचीत करू. काय झालं सचिन भाऊ?
काल दुपारी 2 वाजता आमच्या मालकी हक्केत आम्ही शेळ्या चारीत होतो, तर एक शेळी वाघाने वडीत नेली व एकीवर हल्ला केला. ती त्याच्या तोंडातून वाचली. ते त्याच्याविषयी आम्ही काही आमची जी नुकसान झालेली आहे ती नुकसान भरपाई आम्हाला भरून द्यावी. पण वन अधिकारी आमच्याकडे त्याचा पुरावा मागतायत. अजून ते जनावर इथं खेचकत आहे किंवा ओरडत आहे.
गार लागली फिरायला.
त्याच्याबद्दल आम्हाला काहीतरी मागणी करावी.
त्याचबरोबर आपले ग्रामस्थ आहेत.
आमच्या इथे ना पिंजरं लावण्यात यावं अशी ग्रामस्थांची मागणी आहे आमची.
आम्हाला संरक्षण द्यावं फारिस्ट खात्याने. रोज रोज आम्ही नुकसान रोजच आहे.
कारण सारखे सारख्या नुकसानी व्हायला लागल्या तर त्याचा काय उपयोग नाही.
काय करायचं शेतकऱ्यांनी, गोरगरिबांनी जगायचं कसं?
आमच्या इथं तुम्ही पिंजरं लावा, ते वाघ पकडून न्या.
गोरगरिबांनी.